माननीय अमितभाई शाह यांनी 10 लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता, सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.
मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, उद्या म्हणजे आजच गुरुवार आहे. आज गुरुवारचा दुसरा टप्पा जो आहे पीक विम्याचा हा जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. आज ही 16 जिल्ह्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता, 16 जिल्ह्यामध्ये 20,000 येणार आहे. हे 16 जिल्हे कोणते ते संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता शेतकरी मित्रांनो, पुढे बघा तुम्हाला काय दाखवतो म्हणजे संपूर्ण माहिती घेऊ. तत्पूर्वी चॅनल तुम्ही नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. गुरुवार 21 ऑगस्ट पीक विमा जो आहे दुसरा टप्पा जो आहे तुम्ही ते बघू शकता, दुसरा टप्पा येणार आहे. ज्या लाभार्थ्यांना दुसरा टप्पा आला नाही त्या संदर्भात सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. इथे बघा लाभार्थी मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, पीक विम्याच्या संदर्भात दुसरा टप्पा येण्याबद्दल सर्वात मोठी बातमी ही आलेली आहे समोर. बातमी आता समोर आली आहे. पीक विम्याचा पहिला टप्पा आतापर्यंत शेतकऱ्यांचा मिळाला आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांना दुसरा टप्पा हा गुरुवारी 21 ऑगस्ट रोजी हा वाटप अखेर आज मुहूर्त लागलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी 2022, 23 आणि 24 या 3 वर्षांमध्ये जे आहे या 16 जिल्ह्यांमध्ये मिळणार आहे. ही आताची सर्वात मोठी बातमी आहे. इथे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, वर्षाचा पीक विमा भरलेला होता त्यांच्यासाठी सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी ही कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी दिली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 921 कोटी रुपयांचा जो निधी आहे जो आता दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास 720 कोटी रुपयांचा या ठिकाणी कंपन्यांना आता देऊन टाकले आहे. थेट भरपाई देण्याचे आदेश हे दिलेले आहेत. आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आता कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांना सांगितले, त्यामुळे त्यांनी आत्ताच 5 मिनिटांपूर्वी कंपन्यांना निधी हा देऊन टाकला आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेतील रखडलेले दावे आहे अखेर मंजूर झाले आहे. खात्यामध्ये थेट रक्कम जी आहे ही आता जमा हा होणार आहे. आता जे 21 ऑगस्ट या रोजी ज्या लाभार्थ्यांना पैसे मिळाले त्यांनी लगेच कमेंट करा आणि ज्या लाभार्थ्यांना मिळाले त्यांनीसुद्धा कमेंट करा. या 16 जिल्ह्यांमध्ये 20,000 रुपये हेक्टरी पीक विमा तुमच्या खात्यामध्ये बँकेमध्ये खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून सोडले जाणार आहे असल्याची आताच 5 मिनिटांपूर्वी कृषी विभागाच्या माध्यमातून आता ही माहिती या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये 2022 पासून 2025च्या मे महिन्यामध्ये हे जे आहे पीक विमा जो आहे जो अवकाळी पावसामुळे पडलेला होता, त्यामध्ये नुकसान झाले होते. इथपर्यंत ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं अशा सर्व शेतकऱ्यांनी जर पीक विमा भरलेला असेल त्यांच्या बँक खात्यामध्ये गुरुवार म्हणजे आज 21 ऑगस्ट रोजी पीक विमा जो आहे सोडण्यात आता येणार आहे. यामध्ये 2022 ते 25पर्यंत जर पीक विमा जर जमा झाला नसेल, तुम्ही इथे संपूर्ण माहिती बघू शकता. कारणसुद्धा सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी जाहीर करण्यात आलं आहे. म्हणजे 2022, 23 आणि 24 असेल किंवा त्या ठिकाणी आता पुन्हा माहीत आहे 2025च्या मेमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. पाऊस कसा होता तुम्हाला पण माहीत आहे शेतकरी मित्रांनो. तर एवढ्या 3-4 वर्षाचा पीक विमा जो आहे सरकारच्या माध्यमातून हे लाभार्थ्यांना मिळणार आहे. कारण की ही महत्त्वाची बातमी मित्रांनो, आत्ताची ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा या ठिकाणी जमा करण्यात येतोय, आता या बघा की या ठिकाणी सोलापूर जिल्हे कोणते आहे पीक विमा जो आहे जमा करण्यात येत आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा जमा करण्यात येत आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा जो आहे लाभार्थी मित्रांनो, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, कोकण किनारपट्टीवरचे जे जिल्हे आहेत त्यामध्ये सुद्धा हा पीक विमा जमा करण्यात आलेला आहे. ही महत्त्वाची बातमी मित्रांनो, तुम्हाला जर पीक विमा मिळाला असेल तर तुम्हाला खूप आनंदाची बातमी आहे. ज्या लाभार्थ्यांना मिळाला नाही त्यांनी काय करायचं संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून अशीच तुम्हाला महत्त्वाची माहिती मिळत राहील. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.